दोन हजार पंचवीस भाऊबीज या वेळेतच करा भाऊबीज साजरी. आणि दुपारचा जो मुहूर्त आहे त्या दुपारच्या मुहूर्तावर आपण भाऊबीज साजरी करायची नाही. शुभवेळ जाणून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ अवश्य पहा. तर UPAY MARATHI या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही यापूर्वीचे सगळे शुभमुहूर्ताचे व्हिडिओ पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. त्यामध्ये सगळे शुभमुहूर्त सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर भाऊबीज दोन हजार पंचवीस यंदा तेवीस ऑक्टोबर रोजी साजरी होणार आहे. तर यावेळेस राहुकाळ हा दुपारी बरोबर असल्यामुळे राहुकाळ जो आहे तो तेवीस ऑक्टोबर रोजी सा राहुकाळ दुपारी दीड वाजल्यापासून तो दोन वाजून चोपन्न मिनिटापर्यंत असल्यामुळे या राहुकाळाच्या वेळेमध्ये आपण भाऊबीज साजरी करायची नाही. बाकीच्यांनी सगळ्यांनी हे शुभ वेळ सांगितलेले आहे, पण यावेळेस राहुकाळ आहे आणि ह्यावेळेस आपण दीपावली साजरी करू नये. तर अशा प्रकारे भाऊबीज यालाच यमद्वितीया, भाऊद्वितीया, भाऊबीज आणि भातृद्वितीया असे विविध नावाने ओळखले जाते. या शुभ दिवशी बहिणी आपल्या भावाच्या कपाळावर टिळा लावून त्यांच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करतात. त्यानंतर भाऊ आपल्या बहिणीला प्रेमाचं प्रतीक म्हणून भेटवस्तू देतात. अशा प्रकारची ही भाऊबीज हा मोठा सण उत्साहाने साजरा केला जातो. तर भाऊबीज याची विधी काय असते? या दिवशी सकाळी भावाने प्रथम चंद्रदर्शन करून यमुनेच्या पाण्याने किंवा स्वच्छ पाण्याने स्नान करावे. त्यानंतर बहिणीच्या घरी जाऊन तिच्या हातचे भोजन ग्रहण करावे. बहिणीने भावाला टिळा लावून ओवाळणी करावी आणि तिच्या आयुष्यासाठी प्रार्थना करावी. भावाने बहिणीला आपल्याकडून भेटवस्तू द्याव्यात. तर अशा प्रकारे ही भाऊबीज सण साजरा करायचा असतो. आता भाऊबीजला उपाय काय आहेत? भाऊबीजचे उपाय आहेत. भाऊबीजला ओवाळणी करताना बहिणीने आपल्या भावाच्या कपाळावर चंदन किंवा केशराचा टिळा लावल्यास त्याच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. तसेच यावेळी यमाचा दिवा पेटवला तर अकाल मृत्यूचे भय नाहीसे होते, असा धार्मिक समज आहे. भाऊबीज हा भावंडाच्या प्रेमाचे आणि स्नेहबंधनाचे प्रतीक आहे. या सणादिवशी शुभमुहूर्तावर केलेली ओवाळणी भावाच्या दीर्घायुष्यासाठी, कुटुंबासाठी सुखसमृद्धीची मंगलकार्य असते. तर यावेळेस शुभमुहूर्त काय आहेत? तर द्वितीय तिथी ही सुरू होते बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजून सोळा मिनिटांनी आणि ती तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दहा वाजून सेहेचाळीस मिनिटांनी समाप्त होते. त्यामुळं भाऊबीज उगवती जी भाऊबीज आहे ती तेवीस ऑक्टोंबरला साजरी आपण करायची आहे. आणि तेवीस ऑक्टोंबरला सूर्योदय आहे तो सूर्योदय सहा वाजून सव्वीस मिनटं सव्वीस मिनिटाने सूर्योदय आहे. त्यामुळे सहा वाजून सव्वीस मिनटं ते सात वाजून छप्पन मिनटं हा अशुभ काळ यमघंटा आहे. बरोबर सूर्योदय झाल्यापासून ते सात वाजून छप्पन मिनटापर्यंत यमघंटा आहे. तर यमघंटा आणि राहुकाळ पाळणाऱ्यांसाठी खास आहे. तुम्ही या वेळेतसुद्धा भाऊबीज साजरी करू नका. यमघंटा आणि राहुकाळ. त्यातला पहिला मुहूर्त आहे शुभमुहूर्त, तो सात वाजून छप्पन मिनटापासून ते दुपारी एक वाजून एकोणतीस मिनटापर्यंतचा मोठा शुभमुहूर्त आहे. त्यामुळं तुम्ही या वेळेत भाऊबीज साजरी करा. तर त्यातला पहिला शुभमुहूर्तामध्ये अभिजित मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून बेचाळीस मिनटं ते बारा वाजून सत्तावीस मिनटापर्यंत अभिजित मुहूर्त आहे. आणि ह्या अभिजित मुहूर्तावर आपण हे भाऊबीज सण आपण साजरा करायचा आहे. भावाला आपण टिळा लावायचा आहे. दुपारी दोन वाजून चोपन्न मिनटं ते द्वितीया तिथी संपेपर्यंत म्हणजे रात्री दहा वाजून छप्पन मिनटापर्यंत आपण पूर्ण वेळ आपल्याकडे असल्यामुळे रात्री दहा वाजून छप्पन मिनटापर्यंत आपण भाऊबीज साजरी करू शकता. त्यामुळे यावेळेस कोणतंही अडचण नाही. दुपारचा एक वेळ आणि सकाळचा एक वेळ एवढा सोडला तर पूर्ण दिवसभर अगदी चांगला मुहूर्त आहे. तरी लाभ मुहूर्त जो आहे तो पहिला लाभ मुहूर्त लाभ मुहूर्त हा सकाळी बारा वाजून पाच मिनटं ते एक वाजून तीस मिनटापर्यंतचा हा लाभ लाभ वेळ आहे आणि या वेळेत आपण भाऊबीज साजरी करायची आहे. तर त्यामध्ये सुद्धा शुभ वेळ आहे ती चार वाजून एकोणीस मिनटं ते पाच वाजून चव्वेचाळीस मिनटं हा शुभ शुभ वेळ आहे. शुभ मुहूर्तमधला शुभ वेळ शुभ वेळ आहे. आणि त्यानंतर अमृत वेळ जे आहे ते अमृत वेळ पाच वाजून चव्वेचाळीस मिनटं ते सात वाजून एकोणीस मिनटापर्यंत हा अमृत वेळ आहे. आणि दुपारी आता यमघंट आणि राहू काळ कधी आहे? यमघंट सूर्योदयापासून सहा वाजून सव्वीस मिनटं ते सात वाजून छप्पन मिनटापर्यंत यमघंट आहे. आणि त्यानंतर राहुकाळ जो आहे तो राहुकाळ दुपारी दीड वाजल्यापासून म्हणजे एक वाजून तीस मिनटापासून ते दोन वाजून चोपन्न मिनटापर्यंत हा राहुकाळ आहे. आणि सगळ्यांनी हीच तारीख शुभ दिली शुभ वेळ म्हणून पा सगळ्यांनी लिहिलेला आहे. तर आपण ह्या दुपारच्या राहू काळामध्ये कोणतंही शुभकार्य करू नये. बाकी तुम्हाला जे शुभ मुहूर्त दिलेत त्यामध्ये तुम्ही अवश्य आपल्या भाऊबीज भाऊबीज सण साजरा करावा आणि भावाच्या आयुष्याच्या दीर्घायुष्याची प्रार्थना आपण करायची आणि भाऊ बहिणीचं प्रेम असंच द्विगुणित राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.